जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोधातील नवव्या दशकातील दहावा समास स्थितिनिरूपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. आत्मस्थिती ही आहे तशी आहे आणि आंतरिक स्थिती आहे हे समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. आपला बाहेर जो व्यवहार चालतो तो देहाच्या मार्फत चालतो. देह कर्मांमध्ये अडकलेला आहे, सापडलेला आहे. कर्म करता करता हा देहच मी असा भाव दृढ होत जातो. मग कर्माचं फळ सुख दुःख वगैरे वगैरे आपल्या माथी पडतं. वस्तुतः आपण या देहापासून वेगळे आहोत हे सद्गुरूंनी आपल्याला सांगितल्यानंतर आपल्या लक्षात येतं. पण त्या सद्गुरू वचनावरती आपला दृढ विश्वास पाहिजे. सद्गुरू आपल्याला सांगतात की तुझा तू शोध घे तुझ्या आत जाऊन. तू स्वतःला देह समजतोस, तो देह तू नाही आहेस, तर तू कोण आहेस याचा शोध तुलाच घ्यावा लागेल. साधनांची सगळी खटपट या शोधासाठी आहे. शोध ज्याला लागला त्याला मग साधन उरत नाही असंही समर्थांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं. कालपर्यंत आपण बावीस ओव्या पाहिल्या. आता त्यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आत्मा आहे आत्मपणे, जीव आहे जीवपणे, माया आहे मायापणे विस्तारली, ऐसे अवघेची आहे आणि आपणही कोणी एक आहे, हे सकळ शोधून पाहे तोची ज्ञानी. दोन गोष्टींवरती समर्थांनी इथं भर दिलेला आहे. जी वस्तुस्थिती आहे त्याबद्दल समर्थ विधान करतायत, हा एक भर, आणि दुसरा भर म्हणजे शोध घ्यावा लागतो तुझा तुला. जर शोध घेतला नाही तर आपण आहे त्या स्थितीमध्ये राहू. असं पहा, शालेय शिक्षण आपण सगळेजण घेतो. शालेय शिक्षण घेतल्यानंतर आपण एक एक इयत्ता पास करत करत वरचं शिक्षण घ्यायला निघून जातो. प्रत्येक शिक्षणाची पायरी आपल्याला जिथे आपण आहोत तिथून उंचावते, आपल्या ज्ञानामध्ये भर घालते. मी शिकणारच नाही असं जर कोणी म्हणेल तर त्याच्या ज्ञानात जशी भर पडणारच नाही, तसं जो शोध घेणार नाही त्याला आपण कोण हे कळणारच नाही. मग शोध घ्यायचा ही गोष्ट स्थूल आहे की सूक्ष्म आहे? व्यवहारातील शोध स्थूल आहे, पण परमार्थातील शोध सूक्ष्म आहे.
आपलं एखादं पेन आहे आणि ते हरवलं तर ते आपण शोधतो. हा झाला व्यवहारातील शोध. किंवा मला समजा एखाद्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे तर ते ज्या पुस्तकामध्ये मिळेल ते पुस्तक मी शोधतो, चाळतो, अभ्यास करतो आणि मग उत्तर मिळवतो. किंवा एखाद्याबाबत काही सल्ला हवा असेल, उत्तर हवं असेल, काही मार्गदर्शन हवं असेल तर त्या बाबतीतलं ज्ञान ज्याला आहे त्या व्यक्तीला जाऊन मी विचारतो आणि माझा शोध संपतो. हे सर्व व्यावहारिक शोध झाले. आत्मवस्तू मात्र अशी नाही. व्यवहाराच्या दृष्टीनं आत्मवस्तूचा शोध हा सूक्ष्मामध्ये येतो. पण असं पहा, शोध घेण्यासाठी काय गरजेचं आहे हे जर मी अंतर्मुख होऊन पाहिलं तर अमुक एक वस्तू माझ्याजवळ नाही हे आधी कळणं गरजेचं आहे. कळल्यानंतर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट कळणं आणि त्या गोष्टीचा स्वीकार करणं यामध्ये सुद्धा अंतर असतं. आपल्या लक्षात येतं पण आपण बऱ्याच गोष्टी स्वीकार करत नाही. तसं आधी हे स्वीकारलं पाहिजे की मला माझं ज्ञान नाही. आपण नाथ महाराजांची गोष्ट पुष्कळदा निरूपणात पाहिली आहे. ते जनार्दन स्वामींकडे गेले आणि जनार्दन स्वामींनी विचारलं, बाळ तू कोण? तर नाथ महाराज म्हणाले, तेच जाणून घेण्यासाठी महाराज मी तुमच्याकडे आलो आहे. म्हणजे मला मी माहीत नाही ही गोष्ट आधी स्वीकारणं गरजेचं आहे. यासाठी आपली स्थिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्या स्थितीबद्दलच समर्थ इथं सांगतायत. आत्मा आहे आत्मपणे म्हणजे काय, तर आत्मा जसा आहे तसा आहे, आत्म्यामध्ये कोणताही बदल नाही. जीव आहे जीवपणे, जीवापाशी आपण जीव हा भाव आहे. माया आहे मायापणे विस्तारली, मायेचं अस्तित्व जीवाच्या सापेक्ष आहे. माया ही पसरून आहे पण मायेमध्ये काहीही तथ्य नाही. आता मायेमध्ये तथ्य नाही ही ज्ञानदृष्टी आहे बरं का, पण जीवाच्या दृष्टीनं मायेचं अस्तित्व आहे तसं आहे, म्हणून माया आहे मायापणे विस्तारली. आता तत्वतः यामध्ये जीव आणि माया नाहीच आहेत, आहे केवळ आत्मा. पण हे ज्ञानदृष्टीचं बोलणं झालं. जीव जो जीवभावावरती आहे तिथून जीव आहे आणि मायाही आहे आणि आत्मा मात्र स्वतंत्र आत्मपणे आहे. ही आधी वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे. आपला आत्मा कुठेही जात नाही, कुठूनही येत नाही, त्यामध्ये कोणताही बदल होत नाही आणि तो काहीही करत नाही. एक प्रकारे म्हणायला गेल्यास तो निष्क्रिय आहे, निश्चल आहे, आहे तसा आहे, शुद्ध रूपानं आहे.
जीव मात्र असा शुद्ध रूपानं नाही. मग असा प्रश्न येतो की जीव जर मुळात आत्माच आहे तर मग जीवापाशी ही अशुद्धी आली कुठून? तर ही अशुद्धी आलेली आहे संस्कारांमुळं. जीव स्वतःलाच भ्रमामुळं मी जीव असा आत्म्यापासून वेगळं समजायला लागला म्हणून. आता याचं समजेल असं आपण एक उदाहरण पाहूया बरं का. आपण जर आपल्याचकडं सूक्ष्मपणे पाहिलं किंवा नीटपणे पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपण आहोत असं आपल्याला वाटत असतं. जगामध्ये कोणताही जीव असा नाही की ज्याला आपण नाही असं वाटतं. आपण आहोत ही आहेपणाची भावना सर्वांमध्ये आहे. आता थोडं आणखी सूक्ष्म जाऊन या अस्तित्व भावाकडं आपण पाहूया. आपण आहोत असं आपल्याला वाटतं, ठीक आहे, इथंपर्यंत आपल्याला समजलं. पण आपण आहोत म्हणजे नेमके कुठल्या अंगानं आहोत असा जर कुणी आपल्याला प्रश्न केला तर आपलं बोट किंवा आपला हात आपल्या देहाकडं जाईल. त्याशिवाय दुसरी जागाच आपल्याला माहीत नाही आणि हेच आपलं अज्ञान आहे. आणि म्हणून हा जीव जीवपणानं आहे आणि माया मायापणानं आहे. समर्थ म्हणूनच म्हणतात, ऐसे अवघेचे आहे आणि आपणही कोणी एक आहे. हे सगळं काही आहे आणि आपल्याजवळही आपण आहोत असा आपल्या अस्तित्वाबद्दलचा हा जो भाव आहे त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. हे सकळ शोधून पाहे तोची ज्ञानी. आता इथे सकळ हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. नुसत्या अस्तित्वाचा शोध घ्यायचा नाही आहे, या सर्व गोष्टींचा शोध घ्यायचा आहे की आत्मा कोण, जीव कोण आणि माया कोण. अर्थात यातल्या एका गोष्टीचा शोध घ्यायला गेलं की बाकी दोन्ही गोष्टी सुटतात, हेही साधनेतील तथ्य आहे. जीवपणाबरोबर माया चिकटलेली आहे. मायेला ओळखलं की जीवाचं मायेचं बंधन निघून जातं आणि जीवाचं मायेचं बंधन जाणं म्हणजेच जीव आत्मरूप होणं. असं पहा, तीन दोऱ्या एकमेकांमध्ये गुंतून गुंता झाला असेल तर तो गुंता सोडवायला तिन्ही दोऱ्या विशिष्ट पद्धतीने हलवाव्या लागतात. मायेला ओळखावं लागेल, जीवाला ओळखावं लागेल आणि आत्म्यालाही ओळखावं लागेल. आत्मा वेगळेपणानं ओळखता येणार नाही हे खरं, पण निदान आपल्याला सद्गुरू लागतील जे हे सांगतील की तू आत्मा आहेस. आत्म्याचं लक्षण काय आहे ते वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये, भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे, पण ते वाचून कळत नाही ही अडचण आहे. नाहीतर भगवद्गीतेपेक्षा श्रेष्ठ ग्रंथ कोणता आहे? पण तो ग्रंथ सांगून झाल्यानंतरही आजपर्यंत गुरुपरंपरा कशासाठी आहे?
गुरुमुखातून हे सांगितलं जावं लागतं की तू आत्मा आहेस, आणि हे जेव्हा गुरुमुखातून कळतं त्यावेळी ते अंतःकरणावरती ठसतं. याला म्हणायचं आत्मा कळणं, गुरुमुखातून कळणं. ही झाली गुरुप्रचिती. गुरूंनी दिलेलं साधन जर शिष्यानं केलं तर या गुरुप्रचितीचं रूपांतर आत्मप्रचितीमध्ये होतं आणि ते तसं होणं म्हणजे खरं ज्ञान आहे. समर्थांनी फक्त त्याच्या पायऱ्या सांगितल्या की हे ऐसे अवघेची आहे आणि आपणही कोणी एक आहे, हे सकळ शोधून पाहे तोची ज्ञानी. आपल्याला जाणवणारं हे अस्तित्व आपल्या देहाचं अस्तित्व नसून खरं म्हणजे आपल्या आत्म्याचं अस्तित्व आहे. असं पहा, आपण आहोत हा आपला भाव आपल्या देहाचं भान जरी सुटलेलं असलं तरी कुठे जात नाही. निद्रेमध्ये आपल्याला आपल्या देहाचं भान कुठे आहे, तरीही आपण आहोत ही जाणीव आपल्याजवळ असते. काही घडलं स्वप्नामध्ये तर आपण दचकतो पहा आणि जागे होतो. आपल्यापाशी आपल्या असणेपणाची जाणीव आहे आणि ती देहाव्यतिरिक्त सुद्धा आहे. त्यामुळे साधा तर्क आहे, जर देहाचं भान नसतानाही आपण आहोत ही जाणीव असेल तर ती देहाशी संबंधित नाहीच ना. पण आपण ती देहाशी संबंधित जोडून ठेवतो, हे आपलं अज्ञान सद्गुरुपदिष्ट साधनेनं दूर होतं. अन्य त्याला कोणताही उपाय नाही. भगवंताचं नाम आणि ध्यान याच मार्गांनी हे अज्ञान दूर होऊ शकतं. आपली असलेली जाणीव ही अशा तऱ्हेनं खरं पाहता शुद्ध स्वरूपाची आहे. ती जाणीव जेव्हा आपण देहाला चिकटवून ठेवतो तेव्हा ती अशुद्ध होते. शुद्ध जाणीवेपर्यंत पोहोचणं म्हणजे आपल्या आत्म्याचा आपण शोध घेणं, कारण हा आत्मा शुद्ध जाणीव रूपानं सर्वत्र व्यापून आहे. जसं मी आहे मला वाटतं, तसंच माझ्या मित्राला वाटतं, माझ्या अपरिचित लोकांना वाटतं, यच्च यावत सृष्टीतील समस्त जीवांना वाटतं. मग ही जी जाणीव आहे तीच आत्म्याची जाणीव आहे आणि हेच खरं म्हणजे ब्रह्म आहे. यालाच श्री महाराज नाम असं म्हणतात. श्री महाराजांच्या चरित्रात एक प्रसंग आहे, ज्या प्रसंगात एक जण श्री महाराजांशी वाद घालायला आले की नाम श्रेष्ठ की रूप श्रेष्ठ. तो संवाद सविस्तर चरित्रामध्ये दिलेला आहे. त्यात श्री महाराज हेच सांगतात की भगवंताचं नाम हे असं जाणीव रूपानं सर्वत्र दाटून आहे. आता या शुद्ध जाणीवेपर्यंत जो पोचला त्याच्यासाठी आत्मा, ब्रह्म, नाम किंवा अस्तित्व हे सर्व शब्द समानार्थी झाले.
पण साधक दशेमध्ये ते असत नाहीत. आपण आपल्या जीवभावाच्या अस्तित्वावरती आहोत आणि आपण कोणत्या तरी भगवंताचं नाम घेत आहोत, ही साधक दशेतील वस्तुस्थिती आहे आणि म्हणून तिथे शोध या शब्दाला महत्त्व आहे. ज्याला सापडलेलंच आहे त्याच्यासाठी शोध घेणे ही गोष्ट अस्तित्वात नाही. ज्याला सापडलेलं नाही पण माहीत आहे की काय शोधायचं आहे त्याच्यासाठी शोध ही गरजेची गोष्ट आहे. पहा बरं का, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर सापडलेलं नसणं, ते तर आपलं आहेच, आपल्याला आत्मस्वरूप माहीत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय शोधायचं आहे हे माहीत असणं, ते सद्गुरूंकडून आपल्याला कळतं आणि मग साधकाचा प्रवास सुरू होतो. समर्थ म्हणतायत, शोधू जाणे सकळासी परी पाहून येणे आपणासी, ऐसा ज्ञानी एकदेसी वृत्तिरूपे. वृत्तीवरती राहून आत्म्याचा शोध घेता येत नाही, ही महत्त्वाची बाब समर्थांनी सांगितली. जो वृत्तीवरती आहे तो अर्थातच देहभावावरती आहे आणि आत्मा निर्वृत्तिक स्थितीमध्येच कळून येतो. शोधू जाणे सकळासी परी पाहून येणे आपणासी, अशा शोधणाऱ्याचा काय उपयोग? शोध घेण्यासाठी मी तिथे पाहिजे जर तो व्यावहारिक शोध असेल तर. लक्ष देऊन ऐका बरं का, माझं पेन हरवलं आहे त्यामुळे मी ते शोधत आहे. या सर्व गोष्टींमध्ये मी महत्त्वाचा आहे, कारण माझं पेन हरवलं आहे म्हणून. मीच जर तिथे नसेन तर माझं पेन ही गोष्टच अस्तित्वात नाही, त्यामुळे माझी कोणती वस्तू हरवण्याचा प्रश्न नाही. व्यवहारातील शोध हा असा मी वरती अवलंबून आहे आणि हा आपला मी वृत्तीरूपानं प्रगट होतो. परमार्थ साधनेमध्ये मात्र आत्मस्वरूपाचा शोध घेण्यासाठी या मीलाच विसरायचा आहे. वृत्ती जी आहे तिला शून्य करायचं आहे आणि वृत्ती जर शून्य करायची असेल तर शोध घेणाऱ्यानं स्वतःला विसरणं गरजेचं आहे. म्हणजे व्यावहारिक शोध आणि आत्म्याचा शोध यामध्ये हा मूलभूत फरक आहे. समर्थ म्हणतायत, सगळं काही आपण जे शोधतो ते वेगळेपणानं शोधतो, आत्मा मात्र एकत्वानं शोधण्याची गोष्ट आहे. आपल्याला जे ज्ञान होतं ते आपल्याला होतं म्हणजे कुणाला होतं? खरं म्हणजे ते आत्म्यालाच होतं. पण आपण देहभावावरती असल्यामुळं तिथे आपण आपला मी आत्म्यापासून वेगळा करून ठेवलेला आहे. मग ते जे ज्ञान झालं म्हणजेच बाहेरचं ज्ञान, व्यावहारिक ज्ञान, ते मीला झालं असं आपण म्हणतो.
त्यावेळी हा देहबुद्धीचा मी हा ज्ञाता होऊन बसतो. खरा ज्ञाता आहे आपला आत्मा, पण हा जो ज्ञाता आहे याचाच शोध आपण करत नाही. म्हणजे ज्याला ज्ञान होतं त्याचा शोध करणं गरजेचं आहे. सगळ्याचा शोध आपण मीपणातून केला, पण आपल्या मीलाच जर आपण शोधलं नाही तर मग त्या ज्ञानाला काहीही अर्थ नाही, हे समर्थ सांगतायत. वृत्ती तिथे राहणारच. आपली वृत्ती विसर्जित होऊन आपल्या आत्मस्वरूपामध्ये लीन होऊन आत्म्याला आत्मा कळणं गरजेचं आहे. आत्मा स्वसंवेद्य आहे, त्यामुळे इतर कोणाला तो कळत नाही, त्याचा त्यालाच तो कळून येतो. म्हणजे खरं पाहता ज्ञान हे व्यावहारिक असो नाहीतर आध्यात्मिक असो, दोन्हीही आत्म्यालाच होतं. व्यावहारिक ज्ञानाच्या ठिकाणी आपण मी रूपानं राहणं आवश्यक आहे म्हणून आपण राहतो, पण हाच न्याय आपण आत्मज्ञानाच्या ठिकाणी लावला तर आत्म्याचं ज्ञान कदापि होऊ शकत नाही. तिथे आपल्याला स्वतःला विसरावं लागतं. श्री महाराज जे म्हणतात ना की आपण नाम घेतो हेही आपण विसरणं गरजेचं आहे, ते याचसाठी. मी शोध करत आहे ही मीची जाणीव मी व्यवहारात जशी जागी ठेवतो तशीच जर परमार्थात जागी ठेवली तर माझा मी वृत्तिरूपानं तिथं राहिलाच ना. मग अशा वेळी व्यावहारिक शोध आणि आत्म्याचा शोध एकाच पारड्यात आले. पण ते तसं न करता आत्म्याला शोधताना आपल्या मीला शोधलं पाहिजे, तर आत्मा आत्म्याला सापडेल हे समर्थांना सांगायचं आहे. यापुढे समर्थ काय म्हणतायत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.